भातकुली तालुक्यातील खरबी गावाच्या नाल्यावरील वाहणाऱ्या पाण्याच्या बंधाऱ्याचे बांधकामाची परिस्थिती जैसे थे असून नागरिकांसह संकल्प शेतकरी संघटनेचे सदर कंत्राटदाराविरोधात रोष व्यक्त केला आहे. गेल्या वर्षापासूनच रखडलेल्या दिवसागणिक पाण्याची पातळी खालावत चालली असून सिंचन विहिरी व पिण्याच्या पाण्याचा पाणीपुरवठा करणाऱ्या नळ योजना ठप्प पडण्याच्या मार्गावर आहेत. या बंधाऱ्याचे बांधकाम त्वरित सुरू करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. खरबी येथून वाहणाऱ्या नाल्यावरील वरील बंधाऱ्याचे बांधकाम अंदाजे 6 ते 7 महिन्यापासून रखडल्याने दिवसागणिक पाण्याची पातळी खालावत चालली आहे. या बंधाऱ्याचे बांधकाम त्वरित सुरू करावे अशी मागणी नागरिकांनी केली असता कंत्राटदाराच्या मुजोरीपूर्ण उत्तरामुळे शेतकरी व सामान्य नागरिकांची मोठी तारांबळ उडाली आहे. वाहते पाणी अडवून त्याचा साठा करून भूगर्भातील पाणीसाठ्यात वाढ करणे व त्याचा सिंचनासाठी वापर करून शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ करणे, सोबतच पिण्याचे पाणी समस्या दूर करणे आदी बाबी विचारात घेऊन तालुक्यातील खरबी बंधारा मंजूर करण्यात आला. 6 महिन्याआधी भूमिपूजन करून बांधकामही सुरू करण्यात आले. मात्र 6 महिने उलटल्यानंतरही ठराविक कालावधीत बांधकाम पूर्ण होऊ शकले नाही. सदर नाल्याचे पात्र कोरडे पडल्याने भूगर्भातील पाण्याची पातळी खालावली आहे. भातकुली तालुक्यात दुष्काळाची परिस्थिती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. हंडाभर पाण्यासाठी 4-4 किलोमीटर पायपीट करावी लागत आहे. दरम्यान प्रशासनाने सदर प्रश्नावर मौन बाळगणे पसंत केले आहे. नागरिकांनी तसेच शेतकऱ्यांनी वारंवार तक्रारी देऊनही बांधकामाची परिस्थिती जैसे थे दिसून येत आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी बांधकामाधीन ठिकाणी भेट दिली असता अधिकाऱ्यांचेही वचक कंत्राटदारावर नसल्याचे लक्षात आले. कंत्राटदाराची मुजोरी व या प्रकरणी होणारा राजकीय हस्तक्षेप यामुळे मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. आगामी पावसाच्या ऋतूमध्ये पाण्याचे व्यवस्थापन पूर्ण झाले नाही तर शेतकऱ्यांची होणारी पंचाईत टाळता येत नाही. शासनाच्या निविदेप्रमाणे एका विशिष्ट कालावधीत निर्माण कार्य पूर्ण होण्याच्या सूचना व निर्देश असतात, परंतु ठराविक कालावधी ओलांडल्यानंतरही निर्माण कार्य ठप्प दिसून येत आहे. कंत्राटदाराची मुजोरी व हलगर्जी, त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधीची जाणीवपूर्वक उदासीनता यामुळेच निर्माण कार्य ठप्प असण्याची चर्चा आता परिसरात पसरायला लागली आहे. येथील बंधाऱ्याची निर्माण कार्याचा आढावा घेण्याकरिता संकल्प शेतकरी संघटनेचे नितीन कदम व पदाधिकाऱ्यांनी स्वतः पाहणी केल्यानंतर सदर गैरप्रकार मोठ्या स्वरूपाचा असल्याचे लक्षात आले. लोकप्रतिनिधी व अधिकारी या प्रकरणाबाबत अजूनही का शांत आहे असा सवालही उपस्थित होतोय. येथील बांधकामाचा कालावधी पूर्ण झाला असून आणखी पुढचे 15 दिवसात निर्माण कार्य पूर्ण न झाल्यास कंत्राटदार विरोधात आंदोलन करीत बांधकाम परवाना रद्द करण्यासंबंधीची मागणी प्रशासनाला करणार असल्याचे मनोगत नितीन कदम यांनी व्यक्त केली. यावेळी खरबी गावातील नागरिक, संकल्प शेतकरी संघटनेचे सदस्य व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.